नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये चला तुम्हाला मी पेपर कटिंग पण दाखवते आणि ब्लाऊज पण कटिंग दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण हे ब्लाऊजचं माप कसं घेणार काय आहे ते पण बघा. एका ताईची कमेंट आली होती का म्हणजे ब्लाऊजवरून माप घेऊन तुम्ही मला म्हणजे दाखवा पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग पण. इथं बघा या पद्धतीने आपण ब्लाऊजची उंची मोजत आहे. आता या ब्लाऊजची उंची कमीच आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जे असेल ते तुम्ही घेऊ शकता. इथं बघा ब्लाऊजची उंची आहे साडे अकरा इंच, बघा उंची आहे साडे अकरा इंच आहे. माप लिहून घ्या आधी व्यवस्थित. आणि इथं आता बघा आपल्याला इथं छाती मोजायचं आहे, इथे काय बघा साडेसात इंच आहे छाती, म्हणजे आपली तीसची छाती आहे. इथं बघा साडेसात इंच घेतलं आहे मी. आता इथं आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे बघा सत्तावीस इंचाचं कमर आहे, कमर आहे सत्तावीस इंच. या पद्धतीने माप आपण व्यवस्थित लिहून घ्यायचे. आणि नंतर आपल्याला बघा बाई मोजायची आहे. तर बाई इथं बघा चार इंचाची आहे, चार इंचाची बाई आहे. आणि हा घ्यायचा आपल्याला म्हणजे बाई घेर म्हणजे दंड घेर साडेचार इंचाचा दंड घेर घ्यायचा आहे आपल्याला साडेचार इंचाचा. या पद्धतीने ब्लाउजून आपल्याला माप घ्यायचे असतात. आता तुम्हाला माप कसे घ्यायचे ते समजलं असेल. आणि पाठीमागचा गळा सुद्धा तुम्ही मोजून घेऊ शकता या पद्धतीने. बघा या पद्धतीने आपल्याला पाठीमागचा गळा मोजून घ्यायचा आहे साडेसात इंचाचा. जर असं नाही मोजायचा असं मोजायचा बघा गळा साडेसात इंचाचा. सर्वात उंची टाकू आपण ब्लाऊजची. बघा इथं साडे अकरा इंच उंची आहे, आपण साडेबारा घेऊ बघा इथं या पद्धतीने. इथं पेपर डबल फोल्ड घ्यायचा आहे तुम्हाला. आता इथं टाकायचं आहे आपण बघा गळा. गळा तुम्ही दोन इंचावर पण टाकू शकता किंवा सव्वा दोन वरती. इथं बघा सव्वा दोन इंचावरती. आणि आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे तीन इंच या पद्धतीने.
आता इथं मुंडा घ्यायचा आपल्याला पाच इंचावरती. बघा इथं पाच इंचावरती मुंडा घेतला आपण. फक्त केस पेनच आला नाही. इथं बघा साडेसातची छाती आहे आपल्याला, चौथा भाग घ्यायचा आहे आणि इथं घ्यायचा आहे दीड इंच शिलाई मार्जिन. बघा या पद्धतीने या पद्धतीने जॉईन करून घ्यायचं. आता इथं आपल्या कमरेचा भाग टाकायचा आहे आणि सत्तावीसचा कमर आहे बघा आपलं, तर याचे चार फोल्ड करायचे बघा या पद्धतीने. हे झाला बघा अर्धा भाग झाला, हे झाला चौथा भाग बघा या पद्धतीने टेप ठेवायचा आहे तुम्हाला. इथं बघा पावणे सात येतं, इथं पावणे सात आल्यानंतर पुढे आपल्याला घ्यायचा आहे एक्स्ट्रा अडीच इंच घ्यायचा आहे. आता तुम्ही बघा अडीच इंच एवढं कसं काय, तर बघा एक इंच आपलं टक्ससाठी जाणार आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने एकदम सरळ रेषेत बघा इथं इथं अंतर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं कोणाचं तरी, म्हणजे कमी येऊ शकतं. आता या ठिकाणी बघा आपल्याला एक आकार द्यायचा आहे. इथं बघा सव्वा इंचावरती एक पाऊण इंचावरती या पद्धतीने. आता इथं बघा पुढचा भाग आहेत ना, त्याला सुद्धा आपण शेप देऊन देऊ या पद्धतीने. असा थोडासा आतून शेप द्यायचा बघा या पद्धतीने. आता इथं शेप देऊन झालेला आहे. आता पुढचा गळा बघा आपण कट करून घेऊ, म्हणजे सव्वा दोन वरती वरती. आणि पुढच्या गळ्याची उंची घेणार आहे पाच इंच, तर इथं घ्यायचं आहे आपल्याला अडीच इंच. इथलं सुद्धा अंतर तुम्ही जास्त पण करू शकता. या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा बघा इथं, आणि याला सुद्धा एक राऊंड शेप देऊन घ्यायचा या पद्धतीने. आता इथे एक पट्टी घ्यायची आपल्याला बघा तीन इंच आणि इथं घ्यायचं अडीच इंच. हा शेप आपण बघा असा जॉईंट करून घ्यायचा या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता इथं आपण कटोरी बघा मोजून बघू किती आहेत ती. तर कटोरी बघा अशी मोजायची, कटोरी सुद्धा सुद्धा चाट येतो.
तर इथं बघा पावणे पाच वरती आपण म्हणजे साडेचार इंच आणि पुढे दोन रेषा पाच इंचावरती या पद्धतीने आपण खून करून घ्यायची आहे। आता इथून आपल्याला अडीच इंचावरती एक खून करायची, पुढच्या स्टेपपासून आपल्याला इथं अडीच इंचावरती आणि इथून एक इंचावरती असा एक स्टेप तयार करायचा आणि हे तीन पॉईंट आहे ना ते जॉईंट करून घ्यायचे आपल्याला, हा एक आणि बघा हा एक आणि हा एक, हे तिन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे या पद्धतीने। बघा असा आकार देऊन घ्यायचा कटोरीचा, बघा या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा। चला तुम्हाला याची कटिंग करून दाखवते मी। इथे बघा दोन भाग घेतलेले आहेत मी। हा बघा पाठीमागचा भाग आहे आपला आणि हा पुढचा भाग आहे। आता हा पुढचा सेप बघा आपल्याला कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने। बघा आता ही कटोरी आहेत ना ती आपल्याला वाढवून घ्यायची आहे, ती पण तुम्हाला दाखवते कशी वाढवायची। बघा इथे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, ही कटोरी आहेत ना तशी आपल्याला आखून घ्यायची आहे अगोदर कागदावरती या पद्धतीने। बघा आखून घेतलेले आहेत मी। आता आपण काय कसं आहे इथं सव्वा इंच आणि इथं सव्वा इंच वाढून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने। आता इथं सव्वा इंच वाढल्यानंतर आपण काय करायचं आहे, इथं अर्धा इंच वाढवायचं आहे। बघा तुम्हाला दाखवते, इथं अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे। हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं बघा जॉईंट झाला आहे। आता इथं बघायचं आपल्याला किती अंतर आहे, आपलं चार इंच अंतर आहे, तर तेवढंच आपलं इथं सुद्धा आलं पाहिजे। तुम्हाला जर गळा मोठा पाहिजे ना थोडासा पुढचा, तुम्ही इथं सुद्धा थोडंसं वाढू शकता, अर्धा इंचाला थोडंसं कमी, पण मी काय वाढवणार नाही आहे, एवढंच अंतर मला ठेवायचं आहे। आता आपण काय करायचं आहे, याचा मध्य काढायचा, या पद्धतीने टेप फोल्ड करायचा, याचा मध्य काढायचा। बघा इथं मध्य काढल्यानंतर खालती साईडला आपल्याला इथं दीड इंच अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने। नंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईंट करून घ्यायचा। आता माझ्याकडे प्लेन पेपर नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला याच्यावर दाखवलं मी। या पद्धतीने आपले बघा कटोरी बघा वाढून झालेली आहे, तर तुम्हाला कट करून दाखवते। या पद्धतीने बघा आपली कटोरी वाढून झालेली आहे। आता आपले फक्त राहिले आहेत बाई, तर तुम्हाला बाई पण दाखवते मी। या पद्धतीने पूर्ण कटिंग झालेली आहे, तर बाई दाखवते कशी कट करायची ते। इथं बघा असा डबल फोल्ड पेपर घ्यायचा, पेपर डबल फोल्ड घ्यायचा। आता आपली बाई होती चार चार इंचाची बाई होती। आता साधा ब्लाऊज आपण कट करायचा आहे म्हणून आपण दोन इंच आपण जास्त घेणार आहोत। तर इथं बघा सहा इंचावरती उंची घेणार आहोत। बघा दोन इंच वाढून घेतले आपण, सहा अधिक दोन बाई लांबी आहे ती बघा इथं बाई लांबी घेतली। आता बाई रुंदी जी आहे ती आपली बघा छाती साडे म्हणजे तीसची छाती आहे, तर आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, साडेसात इंच येतो बघा। तर आपण बाई रुंदी आहे ती घ्यायची आहे साडेसात इंच। या पद्धतीने असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे।
आता इथं आपण टाकायचा आहे छातीचा बारावा भाग टाकायचा आहे. तर इथं आपल्या बघा अडीच इंच येतं. आता या पद्धतीने आपण काय करायचं आहे, एक तिरकस रेष देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आता इथं आपण टाकायचं आहे दंडघेर. बघा साडेचारचा आपला दंडघेर आहे, इथं दीड इंच आपलं शिलाई मार्जिन आहे. तर बघा असं या पद्धतीने हे करून घ्यायचंय. आता इथून बघा आपल्याला दोन इंच वरती बघा इथून या पद्धतीने. आता याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता इथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे बाईचा या पद्धतीने. नंतर दुसरा आकार बघा या पद्धतीने देऊन घ्यायचा. हा आकार आपण फक्त जिथून आपल्याला आहे बघा फिटिंगचं भाग आहे तिथपर्यंत पुढचा शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तुम्हाला पेन पण दिसत नसेल व्यवस्थित, हे बघा या पद्धतीने कटिंग करून दाखवतो तुम्हाला, समजलं असं. या दोन्ही शेपमध्ये फक्त आपल्याला अर्धा इंचाचा अंतर ठेवायचा आहे, जास्त नाही ठेवायचं. आता बघा पुढचा शेप आपण कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा असा आकार कट करून घ्यायचा. अतिशय सोप्या पद्धतीने आपली बघा बाई कटिंग आणि पूर्ण पेपर कटिंग झाली आहे. तर आता तुम्हाला ब्लाऊज पण कटिंग करून दाखवते मी. बघा आता या पद्धतीने पेपर ठेवून घ्यायचे आपल्याला, याच्यात काही वाढवायचे वगैरे काहीच नाही आहे, तेच आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे या पद्धतीने. कोणाला जर पेपर कटिंग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे व्यवस्थित चांगलं दुसऱ्या का म्हणजे कागदावरती मी कटिंग करून देते तुम्हाला स्वस्त किमतीमध्ये. कारण तुम्ही ऑनलाईन बघू शकता भरपूर असे महाग भेटतात ब्लाऊजचे पॅटर्न. आपल्याला जी आहेत ना कटोरी बघा अशी तिरकस ठेवायची, म्हणजे याच्याने आपली कटोरी एकदम व्यवस्थित बसते.
या पद्धतीने बघा आपल्या आता हे झालेलं आहे. आता इथं बाई बघा आपण बाई सुद्धा व्यवस्थित आखून घ्यायची. आपल्याला साधा ब्लाऊज असेल तर डबल काढ लागते बघा एक पट्टी, म्हणून इथं ॲडजस्ट करून घेतली मी दुसरी. आणि इथं बघ थोडंसं शिवण्यामध्ये जाईल म्हणून थोडं जास्त घेतलं मी. तर आता कटिंग करून घेते बघा. बघा या पद्धतीने या पद्धतीने आपली बघा असे ठेवायचे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपली बघा बाई कटिंग पण झाली आहे. आता एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला पायपिंगसाठी कपडा उरलेला आहे बघा. या पद्धतीने आपण पायपिंग कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते.
या अशा पट्ट्या आपण कट करून घ्यायच्या आहे पायपिंगसाठी. इथं बघा काच पट्टी आणि बटन पट्टीसाठी पण आपल्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. अजून थोडा कापड आहे. अशा पद्धतीने आपली बघा पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडतो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा किती सोप्या पद्धतीने आपली हे झालेले आहे बाईकसुद्धा आणि ब्लाऊजसुद्धा कटिंग करून दाखवला तुम्हाला मी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.